Super.
Just झोपतनं उठून पोरगं खायला बसलं, कारण की एवढा छान मसाले पावचा घरभर वास सुटला होता ना. झोपलं घोरत होत असलेलं पोरगं पळत आले आणि खात बसले आणि म्हणते लय सुपर झालं या. म्हटलं थांब तुझा व्हिडिओ करतो. तर आपण आज तयार करणार मसाले पाव. काल केलती पावभाजी आणि त्याचा राहिलं होतं पाव भरपूर, तर त्याच्यासाठी मी तयार केला आहे इथं बिना तळता वडापाव किंवा मसाले पाव. ह्याच्यासाठी इथं घेतलं 1 चमचा धने, 1 चमचा आपलं जिरे, 1 चमचा आहे ते बडीशेप. हे तिन्हीसुद्धा साहित्य तव्यामध्ये घालायचं, पॅनमध्ये घालायचं, छान असं भाजून घ्यायचं. जसं आपण हा मसाला का नाही समोशाला करतो ना, त्याच पद्धतीनं इथं आपण मसाले पावाला किंवा बिना तळता वडापाव करतो ना ह्याच्यासाठी करते. ह्याला दोन्हीसुद्धा नाव आहेत, तुम्हाला कुठलं पसंत पडेल ते ठेवा. तर इथं बघा हे मसाला थंड झाला की मिक्सरच्या जारमध्ये घेतलाय आणि थोडासा मोठा मोठा ठेवायचा, बारीक करून घ्यायचा आणि वाटीमध्ये काढून ह्यामध्ये आता ओले मसाले करायला घ्यायचे आहेत. इथं ओले मसाले घेतलेत बघा, लसूण घेतलाय एक 10-15 बारीक बारीक पाकळ्या आहेत, 10-15 आहेत, आलं 1 इंच घेतले आणि तो जेवढं तिखट तुमच्या मुलांना आवडतं ना तेवढ्या प्रमाणात मिरच्या घ्यायच्या. इथं कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्यात मी, कारण की मुलंसुद्धा कमी तिखट खातात आणि मिरच्या थोड्याशा कमी तिखट असले की वडापावला मसाला नंतर घालणार आहे मी लाल तिखटाचा, ते सुद्धा झणझणीत होतं. तर फोडणी टाकूया. पॅनमध्ये घातले जिरं, मोहरी, भरपूर असा कढीपत्ता, तिघांचा असा छान डान्स झाला की यामध्ये घालायचा आलं, लसूण आणि जी मिरचीची पेस्ट केली होती ना ते घालून द्यायचं आणि हे सर्व साहित्य 2 ते 3 मिनटं परतून घेणार आहोत. अगदी वडापावची प्रोसेस आहे. तर काय झालं आहे, आमचे मिस्टरसारखं मला म्हणत आहेत तेलाचा लय वापर करायलाच बरं का, म्हणून म्हटलं आपण बिन तळता वडापाव खायला घालायचा आणि मसाला पाव तर तळायचं नाही तर जरा वेगळ्या पद्धतीनं हा वडापाव करायचा असं ठरलं. तर हा मसाला घातला, हे वाळला सुका मसाला घातला, हळद घातली आणि हे बटाटा आहेत ना शिजवलेलं कुस्करून घेतले. माझ्या मुलगीनं कुस्करले बरं का हाताच्या साह्यानं चांगलं मिक्सरनं किंवा मॅसरच्या साह्यानं तुम्ही मिक्स बारीक केलं तरी सुद्धा चालतं. त्यावर घालायचं चवीनुसार मीठ. तर इथं तेलाचा विषय आपला चालला होता, तेल कमी वापरायचं म्हणून वडापाव केला मी आणि बिना तळता. तर काय होतं, आपल्या शरीराला पण घातक असतं आणि जड असतं आपल्या शरीराला आणि विशेष म्हणजे आपल्या मिस्टरांच्या खिशाला सुद्धा जड असतं. म्हणूनच म्हटलं तेलाचा जरा कमी वापर करायचा आणि हा वडापाव तयार करायचा कमी तेलाचा. तर हा तुम्ही वडापाव नाही तुमच्या मुलग्यांच्या डब्याला केला तरी सुद्धा चालतो. आता ह्याला मसाला तयार करून घेऊया. मसाला पाव म्हटलं मसाला विथ वडापाव बिना तळता. तर इथं बघा मसाला करून घेऊया. इथं 2 मिडियम साईजचे बारीक असे कांदे कट करून घ्यायचे. कांदा थोडासा भाजला परतला की त्यामध्ये घालायचा बारीक चिरलेला एकदम टमाटर. टमाटर एक घेतला आहे मी, ज्यांना टमाटर जास्त आवडतं तिने टमाटरचा वापर जास्त केला तर चालतो या मसाल्यामध्ये. तर दोन्ही साहित्य चांगलं लवकर भाजण्यासाठी, पाणी सुटण्यासाठी ह्यावर घातले चिमूटभर मीठ. तर ह्या मसाल्यामुळं ह्या पावाला नाही जबरदस्त अशी चव आल्या, म्हणजे 100 पट. तर त्यामध्ये घालूया आपण हे केले आलं, लसूण आणि कोथिंबीरचे जे मागचे देठं असतात ना ते मिक्सरला बारीक करून घेतले, ह्यामुळे छान चव आलती. हळद घातली आहे, पावभाजी मसाला जास्त घातला आहे, जिरा आणि धना पावडर आणि ही आहे आपली लाल काश्मीरची पावडर. हे मसाले घालून चांगलं मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत मसाला शिजण्यासाठी.
तर यामध्ये घालव कस्तुरी मेथी, भरपूर अशी कोथिंबीर मारून द्यायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर भाज्या इथं घालायच्या संपल्या आहेत, मसाला घालायचा संपला आहे. छान असं परतून घ्यायचं लो फ्लेमवर. तर मसाला पाव तयार करण्यासाठी हा मसाला ना जबरदस्त आहे बरं का. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने मसाला तयार करा आणि पाव खाऊन बघा. तर तुम्ही बघा इथं घातलं आहे थोडंसं पाणी. पाणी घालून आता हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा. कांदा, टमाटर आणि हे बाकीचे मसाले आहेत, लाल तिखट आहेत ना, छान शिजलं जातं आणि ह्या मसाल्याला छान चव लागते. तर तेल सुटले बघा मसाल्याला. 5 ते 10 मिनटं मी शिजवून घेतले लो फ्लेमवर. आणि त्याच भांड्यामध्ये मी भाजी बाजूला काढून घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं तूप घातलं होतं, लाल काश्मीरची पावडर आणि जो मसाला आहे ना लागल तसं घेतला आहे. तर ह्या इथे मिस्टरांना देणार होतो, तिखट करणार होते. मुलांना तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. मोठ्यांना करण्यासाठी मी तर आणि थोडंसं लाल काश्मीरची पावडरीचा वापर केला आहे, मसाला घातला आहे आणि ही आहे ना आपला पाव पटकशनात टाकला आहे. काय झालं आहे, काल मी पावभाजी केली होती त्यामुळे हा पाव शिल्लक राहिला आहे. तुम्ही फ्रेश पाव आणूनसुद्धा हा मसाला पाव केला तरीसुद्धा चालतो. तर एका साईडनं 2 मिनटं छान असं परतून घ्यायचा, मसाला लावून घ्यायचा. कमी पडला तर आणि तुम्ही हा मसाला लावू शकता, पण एवढे बास होते, कारण की ह्यामध्ये आपण वडापावचं जे आहे ते मिश्रण केलेलं ते गोळं घालणार आहोत. तर इतकं छान लागतं ना, वरूनसुद्धा कुरकुरीत, वरचा मसाला तिखट छान, कांदा वगैरे ना त्या फ्लेवरच वेगळा येतो. कारण यामध्ये पावभाजीचा मसाला घातलाय. तुम्ही इथं करायला घातलं ना, शेजारची 2 लोकं तुम्हाला विचारायला ना 100% की तयार तुम्ही घरामध्ये काय केलं आहे. तर मला काय झालं, आम्ही राहतो वरच्या साईडला आणि माझे मिस्टर खाली येत होते. त्यांना वाटलं शेजारच्यात कुठं तर खायला करायला लागल्यात. तर म्हणायला लागले, आई आपल्याच घरात एवढे छान पदार्थ करायला लागल्यात का काय, असं ते लागले म्हणायला, बाग रस्त्यावर वास सुटला या की ह्याचा. तर असली गंमत होते हा पदार्थ करताना. तर हे आता काय करायचं, छान असं भाजून झालं की तुपात किंवा बटर किंवा तुम्ही तेलामध्ये भाजलं तरीसुद्धा चालतं. तर हे बघा छान असं करपूस भाजून घेतलं आहे, अशाच पद्धतीनं भाजून घेतलं. आणि असं सांगतो घरामध्ये पदार्थ पडले की हमखास कमी पडतात. तर मी कमीच करत होते, मलाच कमी पडला. आणि ज्या करता असतात ना त्याला कधी मिळत नाही असं म्हणतात, तसंच गत झाली. तर हे बघा छान असा मसाला पाव तयार झाला आहे. बिना तळता वडापाव असं म्हटलं तरी चालतं. ह्यामध्ये वडापावची भाजी आहे, वरमध्ये मसाला असा छान असं पाव अजून परतून घेतला आहे. नक्कीच ह्या पावसाळ्यामध्ये हा पदार्थ तुम्हाला ट्राय केलाच पाहिजे. तेल कमी आणि विशेष म्हणजे तुम्हाला परवडणारा आणि घरामध्ये सर्व साहित्य असतं. तर छान असा दिसताना देखणा पान दिसत आहे, लागला सुद्धा छान जबरदस्त वडापावला मात द्यावी असा हा पदार्थ तयार झाला आहे. एक बाईट खाना होतो, पण एवढा छान लागला की मी थोडासा शिल्लक ठेवला होता हा वडापाव. फक्त व्हिडिओ करायचं, मी व्हिडिओ चालायचं लक्षातच नव्हतं माझ्या. तर हे झालं बघा मस्त असं. आणि ही रेसिपी बघायला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका.